शहरातील जामवाडी येथील मरगुबाई मंदिराजवळ पूर्वी झालेल्या वादाच्या रागातून एका तरुणाचा कोयत्याने डोक्यात वार करून निर्घृणपणे खून करण्यात आलाय. मंगळवारी सायंकाळी पाचच्या सुमारास ही घटना घडली. हनुमान जयंतीला झालेल्या वादातून पाच जणांनी हे कृत्य केल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी पाच अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सांगली शहरचे पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी दिली. या घटनेची माहिती मिळताच उपअधीक्षक जाधव, सांगली शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे, एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. यावेळी काही पथके संशयितांच्या शोधासाठी पाठवण्यात आले. पथकाने केलेल्या चौ चौकशीत हा खून पाच अल्पवयीन मुलांनी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर त्याचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्यात आले. प्राथमिक चौकशीत हनुमान जयंतीला झालेल्या वादातून अनिकेतचा खून केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. पोलीस त्यांच्याकडे कसून तपास करत आहेत. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
आज सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत सायंकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान अ, जामवाडी या परिसरामध्ये अ, मरगुबाई मंदिराच्या अ, समोर अनिकेत हिप्परकर नावाच्या व्यक्तीचा त्या ठिकाणी अ, हत्यारानिशी अ, काही व्यक्तींनी खून केला होता. सदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ अ, सांगली शहर पोलीस ठाणे आम्ही सर्वांनी पोहोचून त्या ठिकाणी अ, या गुन्ह्यामध्ये सहभागी असणारे अ, एकूण पाच आरोपी आहेत. सर्व जणांना आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि स- त्यांच्याकडं आणखी सखोल चौकशी करून गुन्ह्याच्या पाठीमागचं कारण व इतर कुणी संबंधित आहे का त्या बाबतीत सखोल तपास करून अ, पुढील माहिती त्या ठिकाणी कळवतो आम्ही.